घरी काय बनायचं प्लॅन झालाय? Chicken Kharda आणि लाल आपला Rassa जो आहे त्याचा Soup सारखं करायचं प्लॅनिंग झालंय.
Kharda chicken.
तर मग तो मेनू आहे ना, तोच मेनू आहे ना आपला.
आजचा मेनू काय आहे ते आधी सांग. हा,
आणि मग ते करायचं, पण त्यासाठी आता Chicken आणायला जायचं. मम्मी गेली होती, मम्मीला सांगितलं होतं की घेऊन ये म्हणून, पण मग ती ड्रेस घ्यायला गेली होती, मग ते शिवायला टाकले होते, ते सामान खूप झालं.
पण तिच्याकडे त्यांच्याकडे आता खूप सामान झालंय.
मग ती बोलली की तुम्हीच या खाली घ्यायला, तर आपण आता तिकडे जाऊया एकदा बघायला काय आहे.
पण आमच्या इकडे आता खूप वरात आले. चला बघ.
अशा प्रकारे मम्मी भेटली, ही मम्मी भेटली इकडे. काय झालं, ड्रेस मिळाले? मिळाले का? हे बघ, ड्रेस मिळालेले आहेत. ही सूरजची मम्मी, माझा फ्रेंड आहे आधीपासूनचा, त्याची मम्मी आहे. ते काहीतरी ड्रेसचं डिस्कशन चाललंय त्यांचं. आपण मग काय बोललो आपण, हे Rassa करायचा लाल आणि Kharda करायला घ्यायचा आपल्याला ना.
हम्म.
तर खरड्यासाठी आपण आधीच हे हिरवी मिरची आणि आलं थोडंसं, एकदम थोडंसं आलं आहे, लसूण आहे आणि त्यात थोडंसं मीठ टाकून ते आपण कुटून घेतलं. आपण आता खरड्यासाठी वरून नंतर जे टाकायचं आहे, शिजताना थोडंसं टाकायचं आणि नंतर वरनं त्याला काय म्हणतात त्याला गार्निशसाठी वगैरे तशा टाईपचं आपण थोडंसं हे टाकूया, शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे टाकले की म्हणजे थोडं क्रंच पण त्याला येतो आणि आपलं Kharda Chicken आपलं प्रॉपर पण होईल. तर चिकनला आपण आलं लसूण लावून घेऊया थोडं. आपलं अर्धा किलो Chicken आहे ना, आणि पाणी करायचं आपल्याला. सो आलं लसूण मटणाला मोस्टली नाही लावलं चालतं, मटणाच्या अळणीला नाहीच लावत, चिकनला लावायला लागतं आपल्याला, कारण चिकनला थोडासा त्याचा तो वास असतो एक.
उग्र वास असतो.
ही आपली सगळ्यांच्या घरात असतेच बाई मसालादाणी, हळद थोडीशी घालूया आपण. आपल्या मसालेदाणीत काय काय सांगूया? हळद आहे आपली नेहमीची, सगळे हिंग असतंच लागतंच, जिरे मोहरी आहे, पण ते वेगवेगळे ठेवले मध्ये मागे जिरे आणि मोहरी ना एकत्र असायचं.
आपली. <laughs>
त्यात प्रॉब्लेम काय होतो, कधी तुला फक्त जिरे किंवा कधी मोहरी वापरायची असेल तर मग सगळं एकत्र असतं, ते वेगवेगळे असलेलं बरं. आपलं लाल तिखट आहे, धणा पावडर आहे आणि हे दोन वेगळे तिखट आहेत. तर एक आहे म्हणजे आता दोन, आमचं कसं आहे, आमच्या लग्नात तसं झालं, एक सातारची जी आमची बायको शूट करते ती ही आणि हा कांदा लसूण मसाला आहे आणि हा मालवणी मसाला आहे. तर आम्ही कोकणातले पडतो, तर मम्मी वगैरे आणि मग आम्हाला कसं लहानपणापासून ते कोकणी खायची सवय. मला कोकणातलं पडल्यामुळे मालवणी मसाले घरात असतोच असतो. आणि हा कांदा लसूण मसाला हा स्नेहाच्या मम्मीने स्वतः बनवलेला आहे घरी, सगळे मसाले एकत्र करून आणि वगैरे सगळं. तर तो हा कांदा लसूण मसाला हे घरामध्ये असतंच असतं मसालादाणीमध्ये. आपण हळद आणि आलं लसूण लावलंय चिकनला, आपण चवीला नाही पण चिकनला लागायला म्हणून थोडं मीठ त्यात टाकूया, कारण मीठ नंतर आपल्याला ॲडजस्ट करावं लागेल जेव्हा आपण Rassa आणि त्याचा ठेचा बनवणार आहे, तर त्यावेळेला आपल्याला हे ॲडजस्ट करायला लागेल मीठ, हे लक्षात ठेवायचं फक्त. सो आता आपण हे मिक्स करून घेतो, ह्याला प्रॉपर नीट लावून घेऊया. आणि ठीक आहे, एवढं काय जास्त ठेवायची गरज नाही, बट ॲटलिस्ट एक अर्धा तास का होईना किंवा 15-20 मिनटं का होईना हे थोडंसं ठेवायचं. आपण जेव्हा अळणीला फोडणी देणार त्यावेळेला आपण त्याला कांदा शिजायला किंवा हे करायला म्हणून त्याला थोडासा वेळ जातो, तर तो वेळ जातो त्या ह्याच्यामध्ये तेवढ्या वेळात ते मॅरिनेट होऊन येतं. लसूण सोलण्याचा कार्यक्रम चाललाय. काय झालं?
चॉकलेट आहे टेलरच्या पोरीने दिलं. टेलरच्या मुलीने चॉकलेट दिलाय, तिचा बर्थडे होता आज.
अच्छा, म्हणून चॉकलेट दिलं होतं.
बाहेर गेली होती मित्र मैत्रिणींबरोबर.
आपण आता अळणीला फोडणी देऊन घेऊया. आपण तेल टाकलंय, तेल नंतर त्यात थोडासा कांदा घेतला चिरून. हाच नंतर परत आपल्याला थोडासा खरड्याला बहुतेक नाही टाकलं तरी चालेल, पण नंतर रश्श्याला कामाला येईल हा आपल्याला कांदा वापरायला. तेल तापलंय चांगलं, आपलं स्मोकी झालंय मस्त. त्यात थोडा कांदा घालू, कांदा छान मस्त परतून घ्यायचा. गॅस बारीक केला होता जळायला. आता आपला कांदा झालाय ब्राउनिश कलरचा. ह्याच्यामध्ये आपण आपलं हे जे मॅरिनेट झालेलं Chicken आहे ते सगळं टाकूया मस्तपैकी आणि छान त्याला परतून घ्यायचं. आपलं Chicken थोडं आता बघितलं तर तुम्ही कलर चेंज झालाय, म्हणजे जो त्याचा रॉ कलर असतो, रेडिश कलर जो आपण म्हणतो, तो फ्राय असं केला की चांगला निघतो कलर तो. याच्यात दोन पाय आहेत आपल्या कोंबडीचे, तर स्नेहाला चिकनमध्ये स्नेहाला पाय जे असतात ते आपण अळणी करतो. आता तिचं म्हणणं आहे आज तिला अळणीमध्ये पाहिजे, तिला हे पाय खायला खूप आवडतात. काही लोकांना वियर्ड वाटेल ते एखाद्या वेळेस, मला पण पहिल्यांदा ऐकलं तेव्हा मला पण वियर्ड वाटलं होतं. <laughs> त्यामुळे मग तर तिला आवडतात. प्रत्येकाची आपली आपली आवड असते, आपण कोणाला कोणाच्या आवडीवरनं जज करणं चुकीचं आहे. तिला आवडतात ती खाते. आता हे आपलं असं झाल्यानंतर याला एकदम थोडंसं फक्त पाण्याचं असं फक्त शिंपडल्यासारखं हे केलं आणि त्याची ती चरचर जी होती ती बंद झाली. आता आपल्याला Chicken शिजवायचं आहे, पण आता ह्याच्यात बिलकुल आपलं पाणी आपण एक्स्ट्राचं ॲड नाही करायचं. गॅस एकदम बारीक, झाकण, आणि झाकणावरती आपली जी जुनी प्रेशर कुकरची पद्धत, झाकणावर गार पाणी, गार म्हणजे आपलं नॉर्मल रूम टेम्परेचर पाणी ठेवून लाल रश्श्याची तयारी सुरू झाली आहे. त्यासाठी कांदा ठेवला भाजत गॅसवरती. मम्मी इकडे खोबरं काढते.
खोबरं पण आपल्याला घ्यायचं भाजून. हा वेगळ्या पद्धतीचा आहे. तर तुझा लाल जो Rassa तू करतेस त्याचं मटणाचं किंवा चिकनचं, तर त्याच्यासाठी ते वाटण जे असतं ते तू कसं करते?
कांदा, त्यात टोमॅटो, आलं लसूण, थोडंसं खोबरं, त्याचं वाटण करून ते मी डायरेक्टली फोडणीवर भाजून घेते.
अच्छा. आणि आज आता तू वेगळ्या पद्धतीचं करते, म्हणजे मग आता काय कांदा आणि
थोडासा टोमॅटो आणि खोबरं भाजून मध्ये वाटण करून घ्यायचं त्याचं आणि मग नंतर त्याला फोडणीत वापरू त्याला.
अच्छा. ओके, चालेल. टाकलंय आपण आता शिजायला जाळ्यावरती पूर्ण ते भाजून घेतोय. आता आपण आपला अळणी कसं झालंय चेक करून बघूया एकदा. त्याला मस्तपैकी काहीच पाणी नव्हतं ॲड केलं, स्वतःच पाणी सुटलंय. तर वरचं गरम झालेलं पाणी आपण त्यात ॲड करूया. थोडंसं त्याला परतून घेऊया. कोण पकडतो कॅमेरा? आलं लसणाचा मस्त वास येतो याला. भारी आहे. Chicken पण चांगलं शिजतंय. आणि परत झाकण ठेवून परत त्याला पाणी ॲड करून ठेवून देऊया. आणि जे वाटणाचं साहित्य सगळे तयार करून घेतलं ते काय काय ते सांग एकदा.
कांदा आहे तो आपण आरावर भाजून घेतला, भले चुलीचा नाहीये पण गॅसचा आहे. तर टोमॅटो आहे तो पण आपण भाजून घेतलाय, थोडंसं लसूण आणि आलं आहे आणि खोबरं आहे. हे सगळं आपण भाजून घेतलंय.
अच्छा.
आपण त्याचं आता वाटण करून घेऊया. हे आपलं आता वाटण झालेलं आहे. तर जेव्हा आपण काढा बनवू तेव्हा त्याला फोडणीला वापरायचं.
आता आपण रश्श्याची तयारी चालू केली आहे. आता आपण त्यात काय टाकतो पहिल्यांदा?
तेल कडकडीत तापलेलं आहे, तर त्यात आपण फोडणीला कांदा घालूया थोडासा, आणि तो थोडासा असा ब्राउनिश झाला ना की मग त्यात आपण तिखट टाकूया.
कांदा बऱ्यापैकी लालसर झालाय.
तर आता आपण कांदा लसूण मसाला आहे जो मम्मीने दिलाय तो आपण 2 चमचे टाकणार आहे.
हां.
त्यात आता वाटण टाकूया आणि प्रमाण आपल्याला आई सांगते किती टाकायचं ते.
किती का मम्मी?
किती करायचंय? दोन दोन वाट्या.
आणि बस काय एवढं.
हा, बस बस.
तर आईंच्या म्हणण्याप्रमाणे एवढं वाटण बस झालं. तर आपण त्याला आता तेल सुटेपर्यंत असं छान भाजून घेऊया. आता हा मसाला चांगला भाजून झालाय, त्याला छान तेल सुद्धा सुटलंय. तर आपण यात आता अळणी पाणी ओतूया त्याचं, म्हणजे त्यात अर्क छान असा उतरला जाईल.
पुन्हा एकदा मिक्स करूया. चिकनच्या रश्श्याला आता छान अशी उकळ आलेली आहे. तर आता मला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, कारण एवढं पुरणार नाही. सो मी ज्यात आपण अळणी पाणी काढलं होतं, सो मग त्यात थोडंसं पाणी घेतलं आहे.
आपण आपली तीच कढई जी होती.
आता ह्याला छान उकळ आलेली आहे आणि आपली तर्री सुद्धा छान अशी सुटली आहे, ही बघा. तर आता ह्यात चवीनुसार मीठ, पण हे लक्षात ठेवा की चिकनलाही आपण आधी मीठ लावलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्या अकॉर्डिंग मीठ ॲड करायचं आहे. आणि मग खाण्यासाठी रेडी. छान अशी कोथिंबीर पेरून त्याच्यावर छान अशी मला प्यायला फार आवडतं <laughs> तर मी पिते.
Rassa प्यायला फार आवडतं. हा, चुकीचा अर्थ नको.
हां.
<laughs> Kharda बनवायला आता तेल, आपलं लाल Rassa जो आहे त्याला आपल्याला बऱ्यापैकी तेल आहे, त्यामुळे हे जरा कमी तेलकट करूया आपण. तेल तापले, आपण त्यात टाकूया आपला Kharda. Kharda म्हणजे आपण मी भाजलं ना आपलं लसूण मिरची आणि एकदम थोडंसं आलं होतं, एकदम थोडं म्हणजे खूपच थोडं, न टाकण्या इतपत, पण ते थोडीशी त्याची चव आवडते म्हणून मग ते थोडंसं टाकलं. Kharda आता चांगला भाजला आपला आणि आता याच्यामध्ये आपण आपलं Chicken टाकूया. हे Chicken तेच अळणीमधलं Chicken आहे, शिजलेलं Chicken आहे. ऑलमोस्ट मला वाटतं 90-95% शिजलं, त्याला जास्त आपल्याला काही हे करायची गरज नाही. आता हा चमचा मी सोडतोय कारण तो फक्त परतण्यासाठी होता लहान साईजचा. आपण आपलं वाढण्याची जी नंतर हे आहे ती घेऊया. पळी ना ग, पळी म्हणतात ना याला?
पळी नाही आहे, पळी याला बोलतात पळी.
सुगंध जो आहे चायनीज पण बनवताना <laughs> आलं लसूण आणि मिरचीचा जो चव असते तो जो हे हा सुगंध अल्टिमेट.
आहा, तोंडाला तोंडाला पाणी आले आता खाण्याआधी.
<laughs> हीच जादू आहे. म्हणजे मला काय वाटतं पर्सनली, आपण आपल्याकडे भारतात चायनीज मेन आपल्याकडे चाललं कारण आपले टेस्ट बड्स त्या चवीला पूर्णपणे ओळखीचे होते. आलं लसूण मिरची, तिखटपणा, टँगीनेस, त्याचा ते सॉस, थोडा स्वीटनेस असतो, म्हणून ते चायनीज आपल्याकडे फेमस झालं. म्हणून हे जे आलं लसूण आणि मिरचीचं हे तिघांचं जे कॉम्बिनेशन आहे याच्यासारखं परफेक्ट कॉम्बिनेशन जगात नाही, म्हणून ठेचा आवडतो सगळ्यांना. तर हे आपलं परतून झालं ठेच्यामध्ये Chicken. आपण थोडं चिकनचा तो फ्लेवर जास्त अजून इंटेन्स होण्यासाठी आपण अळणी थोडं ते त्यातलं रिझर्व करून ठेवलं होतं, काढून ठेवलं होतं. त्या अळणी आपण याच्यात टाकूया आणि त्या अळणी आपल्याला सुकवायचं आहे. आपण अळणी टाकलं होतं, त्यानंतर ते पाणी थोडंसं आपल्याला झालेलं दिसतं, ते आपल्याला सुकवायचं आहे. एकदा टेस्ट करून घेऊया आणि त्या हिशोबाने आपल्याला मीठ ॲडजस्ट करावं लागेल त्याच्यामध्ये.
स्पायसी झालंय थोडंसं, तितकं नाही, मीठ बऱ्यापैकी कमी आहे, पण थोडंसंच मीठ वाढवूया त्याच्यामध्ये, कारण आपलं अळणीचं हे पाणी सुकणार आहे परत, त्यामुळे जास्त मीठ व्हायला नको. आपलं हे जे आपण अळणी पाणी टाकलं होतं बऱ्यापैकी आटलंय. आता माझ्या पर्सनल प्रिफरन्ससाठी मी ते, कारण मसाला खायला गेलो ना की थोडासा तो बाजूबाजूला राहतो, म्हणून मी माझ्या ह्याच्यासाठी थोडंसं कॉर्नफ्लॉवरची जी स्लरी असते आपण सूप थिक करायला वापरतो ती टाकतो मी, की जेणेकरून ना ते घट्ट होतं थोडंसं, आणि ना तो मसाला जो असतो आपण बनवलेला चांगला, हा बघा, हा अशा पद्धतीने पूर्ण ते चिकनला ना चिकटून राहतो. चिकटून राहिलं की बरं आहे ना आपल्याला, म्हणजे तो मसाला हाताने परत उचलून असं स्पेसिफिकली खाण्याची गरज लागत नाही. मीठ पण परफेक्ट जमलंय आणि अशा प्रकारे Kharda आपला रेडी झालेला आहे.
शेंगदाणे
तर आपण आता हे असं टाकलेलं आहे, कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकून बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. गॅस थोडा बारीक करूया. आपलं सगळ्यात लास्ट इन्ग्रेडियंट ह्याच्यामध्ये जे आहे ते म्हणजे आपले शेंगदाणे, जे आपण हे कापून भाजून घेतले होते, कापून नाही, आणि नंतर मग आपण पोळपाट आणि ते सगळं वापरून
थोडेसे क्रश करून घेतलेत त्यांनी.
क्रश केले, तर ते आपण थोडेसे सध्या टाकूया ह्याच्यामध्ये, आणि बाकीचे नंतर गार्निशला वरनं टाकायचं, की ते जरा बराच वेळ असे मस्त की कुरकुरीत राहतात. हे टाकले, परत एकदा आपलं एक हलवून घ्यायचं. मिक्स चांगलं झालं की मसाला पूर्ण बघितला तुम्ही, पूर्ण चिकनला चिकटलेला दिसेल. असं झालं की आपली ही Kharda चिकनची रेसिपी रेडी. अशा पद्धतीने मस्तपैकी वरतून कोथिंबीर आणि आपण शेंगदाण्याचं ते कुटलेलं जे होतं ते टाकल्यावरून गार्निशसाठी, आणि हा आपला Rassa लाल तिखट तर वाढून घेऊया आपण. मस्त लाल तर्री आली हो. हा आहे तसा Rassa, आपण भातावर वगैरे घेतो तो Rassa आहे, पण आता आम्ही रात्री मोस्टली नाही जास्त हेवी खात, ते आपण मग त्या कारणामुळे Rassa आणि वगैरे असं सूपसारखा बनवला Rassa, त्यामुळे तोच घेऊन मग तोच पिण्यासाठी वगैरे आपण वापरायचा असं सूपसारखा. हे सगळे सूपचे बोल्स आणि Kharda रेडी
आता टेस्ट करणार आहे ताई.
आपलं झालेलं आहे बनवून. आता मम्मी एक सूप मस्त टेस्ट करेल आणि सांगेल कसं झालंय.
ते नाही वाटून घेतलं.
तिखट झालेला आहे.
पाहिजे तसं झालंय, जसं पाहिजे होतं तसं झालंय.
<laughs> झालंय सर्दी काढायला Kharda. आणि आता बघ एकदा Kharda एक पीस बघ कसं झालंय. वाढतच नाही मम्मीला.
असंच. भारी जमलंय, मस्त जमलंय.
<laughs> तर अशा प्रकारे आपल्या आजच्या व्हिडिओचे आपण इकडे एंड करूया. सगळं आपलं जेवण बनवून झालं तर आम्ही खायला बसू. त्यानंतर मग आम्ही चालायला जाऊ रात्री. वॉक झाल्यानंतर मग एकदा बघू परत काय उद्याचं कसं काय प्लॅनिंग करायचं आहे. बाय बाय, आजच्यासाठी एवढंच.
Bye, see you, tata.